नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय संविधानाचे निर्माते तसेच जनावरापासून आपली माणसापर्यंत प्रगती ज्यांच्यामुळे झाली असे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आहे. या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. अभिवादन दिन हा खरं म्हणजे सगळ्या सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांनी आत्मचिंतन करण्याचा दिवस आहे असं मी समजतो. आजपासून आपण आपल्या सामाजिक, राजकीय आणि धार्मिक चळवळीचं मूल्यमापन करून इथून पुढं आपल्या चळवळीमध्ये जे काही चांगल्या गोष्टी आणखी आपल्याला करता येतील त्या करण्याचा आपण प्रयत्न करूया. हेच खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन असेल असं मी समजतो. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.